शाबास. हलगी बागदार रणजित वडगाव आपलं बक्षीस घेऊन जावा. नंदू आबदार आतमध्ये चला. भारत मधले अमोल फडतरे, योगेश बोंबाळे. हो, यात्रा कमिटीतर्फे करमणूक विभाग यांच्यातर्फे कुस्त्या पुढचे.
अयो पाय.
करमणूक विभाग,
वड.
करमणूक विभाग. प्रवीण साळुंके, अण्णा लांडगे.
पंच फिरत राहा की.
गाराकुल्याचा का तो? ए लांडगे, गाराकुले का? हा, रुईचा पोरगा, अकलूजच्या पलीकड रुई. हो, चला योगेश बोमाळे आतमध्ये चला, आतमध्ये या. अमोल फडतरे आतमध्ये यायचंय. नंदू अब्दार भारत मध्ये आतमध्ये चला. मारुती जाधव, अण्णा कोळेकर तुम्ही चला आता. किरण विरुद्ध भरत कोळेकर अशी कुस्ती चालू झालेली आहे तिथं. तीन कुस्त्या तीन पंचा. शहाजी पवार पारगावकर पंच आत या. करमणूक कमिटी आत येईल आता. शहाजी पवार पंच आत यायचा. शहाजी पवार पारगावकर आत चला. विकास गुरव आतमध्ये चला,
खाली बसवा.
आतमध्ये या. पारगावचे शहाजी पवार आतमध्ये चला. प्रवीण साळुंके कोठेपरांचा अस्सल हिरा आणि विरुद्ध पैलवान आणि अण्णा लांडगे. हन्ने पाटील तालीम चांगली अशी कुस्ती लागत्या. प्रशांत कब्जा घेतलेलाय. विक्रम तो हल्ला तोडण्याचा प्रयत्न करतोय. प्रवीण साळुंके हात वरती. प्रवीण साळुंके कवठेपिरान आणि अण्णा लांडगे हंडे.
शबाश. ए जाकी ना रे, जाकी.